Nanded शहरातील एका अठ्ठावीस वर्षीय तरुणाने भन्नाट जुगाड करत चक्क जुन्या वापरत्या स्कूटीवर बॅटरी बसवून कमी खर्चात एकाच वेळी चार्जिंग आणि पेट्रोलवर चालणारी बाईक तयार केली आहे. हा अनोखा प्रयोग पाहण्यासाठी बाईकप्रेमी गर्दी करत आहेत. अक्षय माधवराव वसुरे असे ही बाईक तयार करणाऱ्या तरुणाचे नाव आहे. तो Nanded शहरातील बसंतानगर नुरी चौकाजवळ वास्तव्यास आहे. इंधनाचे गगनाला भिडलेले दर आणि वाढते वायू प्रदूषण ह्याला पर्याय म्हणून त्याने ई बाईक तयार करण्याचे स्वप्न उराशी बाळगले. मागच्या तीन वर्षापूर्वीच त्याने पहिला प्रयोग करत प्रत्यक्ष संशोधन करून कामाला सुरुवातही केली आणि स्वतःच्या स्कूटीला बॅटरी बसवून ई बाईक तयार केली.
सर, पहिलं प्रथम नमस्कार. मी अक्षय अक्षयचे वडील माधवराव पांडुरंग वसुरे. या मुलाने एक बाईक बनवली, पण आमचं तेवढं नव्हतं याला सहकार्य, तरी पण जिद्दीपणाने याने एक इलेक्ट्रिकलची बाईक बनवली. म्हणजे पेट्रोलची गाडी असते वेळेस त्याने त्या गाडीला इलेक्ट्रिकल बाईक बनवली. पण आता ते चालाली, पण आता काही लोकांची मागणी पण आली त्याला, पण आमचा सपोर्ट नसल्यामुळे त्यांना एवढं इंजिनिअरिंग शिकून माझा काय फायदा म्हणून या जिद्दीपणाने त्याने एक गाडी बनवलेली आहे. तर त्यांना आता आठ दिवस झालं बनवली, पण आता बरेच जणांचे आम्हाला फोन वगैरे यायला लागले की खूप चांगली गाडी बनवली, म्हणजे पंधरा रुपयामध्ये पन्नास किलोमीटर जायची कॅपॅसिटी आहे, असं त्यानं एक समदे स सोयरे प पाहुणे पण मित्र पण सर्वजण म्हणायला लागले.
यापूर्वी काय काय बनवलं?
नाही, त्यानं पहिले एक अशीच गाडी बनवली होती, त्याला मी खूप रागराग केल्याबारे त्याचं पूर्ण सामान वगैरे काढून त्यानं घरामध्ये इन्व्हर्टर इन्व्हर्टर वगैरे बनवलं त्या. हां, तर त्याला आम्ही नको म्हणतो होतो, तरी पण त्यानं इन्व्हर्टर वगैरे बनवलं. आता कसं आहे, आपण तेवढं काय जास्त पैसेवाले माणसं नाहीत, काय नाहीत, गरीब माणसं आहोत, त्या हिशोबानं तरी त्यानं जिद्दीपणानं खूप काही केलं समजा.
नाव.
नमस्कार, मी अक्षय माधवराव वसुरे. मी न पेट्रोल प्लस इलेक्ट्रिकल स्कूटी बनवलेली आहे. माझ्याकडं हिरो हिरोज कंपनीची ड्यूट स्कूटी होती, मी ती चालवत होतो. तर ती चालता पेट्रोलचे भाव रेट वाढल्यामुळे तर मला एक संकल्पना अशी आली की मी इलेक्ट्रिकल इंजिनियर असल्यामुळे तर राहण्याचं काय महत्त्व, त्यामुळे मी एक पेट्रोल प्लस इलेक्ट्रिकल स्कूटी बनवलेली आहे, जी जेणेकरून दीड युनिट दीड युनिटमध्ये फोर्टी फाय किलोमीटरचं रेंज आहे तिचं. आणि याला मी बॅ कंपनी बॅटरी यूज केलेली आहे. लीची बॅटरी लिथियम आयनची बॅटरी आहे, त्याला थ्री इयर्सची वॉरंटी आहे. आणि मोटर हे वन पॉईंट फाय किलोवॅटची मोटर आहे. आणि मोटरची गॅरंटी वगैरे वन इयरची आहे. आणि गाडी हे एका चार्जमध्ये एका चार्जमध्ये जे ए दीड युनिट म्हणजे पंधरा रुपयामध्ये forty five to fifty kilometre चालते. आणि स्पीड ही ट top speed fifty kilometre per hour राहील.
पेट.
हे पेट्रोल पंप बनवण्यासाठी मला मोटर लागले मोटर लागली आणि कंट्रोलर लागले आणि लिथियम आयन बॅटरी लागलेत. हे इक्विपमेंट हे क तिन्ही कंपल्सरी आहेत.
हे कालावधी संकल्पना ही सर, मी इलेक्ट्रिक इंजिनियर असल्यामुळे आणि मला याची खूप पहिल्यापासूनच आवड आहे इलेक्ट्रिकलची, त्यामुळे मी माझ्याकडे इलेक्ट्रिक असल्यामुळे मला ही पेट्रोलचे भाव रेट वाढल्यामुळे मला रोजचा रोज मग चाळीस पन्नास किलोमीटर होऊ लागला. रोजचं पेट्रोल असं पण दुसरी स्कूटी घ्यायला गेलो होतो तर ते एक लाख वीस हजार, एक लाख तीस हजार म्हणतो, पण माझ्याकडे ऑलरेडी पेट्रोलचे असल्यामुळे मी तिला इलेक्ट्रिकलमध्ये कन्वर्ट क करायचा निर्णय घेतला आणि मी याच्यावर खूप आनंदित आहे की इलेक्ट्रिक कन्वर्ट केल्यामुळे. बाजारामध्ये या बाजारामध्ये हायब्रिड स्कूटी नाही आहे, त्यामुळे याची की किंमत तर सध्या काही नाही. म्हणजे आता मला बनवायला हिला स साठ हजार रुपये खर्च आला, सिक्स्टी थाउजंड रुपये खर्च आलेला आहे. त्यापेक्षा इलेक्ट्रिक गाडीचं घ्यायला गेलं तर आपण क मिनिमम वन पॉईंट केल्या वन पॉईंट फाय किलोवॅटची मोटर हे वन लाखाला मिळेल, पण हे आपल्या साठ हजारामध्ये पहिलेचे एक पेट्रोलची स्कूटी असल्यामुळे साठ हजार रुपयामध्ये गाडी क आलेत ना. अजून कोणाला हे केलं नाही आपण, पण एक दोन आले त्यांना ऑर्डर घेतलेले आहेत, त्यांना आपण आता बनवून देत आहे गाडी. नाही, फ्युचर खूप ब्राईट आहे सर. आनंद सर म्हणजे काय, मला मला डेली जे पेट्रोलचा खर्च आहे ते लागणार नाही. आणि याच्याहून का आता सर मी पंधरा रुपयामध्ये फिफ्टी किलोमीटर चालवत आहे, अजून याच्याहून आनंद कोणता राहणार आता. अजून मला वॉरंटी आहे समजा, या गोष्टी आहेत त्यामुळे.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.